सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपल्या आजच्या पुस्तकाचं शीर्षक सुवर्णयुगाच्या पाऊलखुणा. सुवर्णयुगाच्या पाऊलखुणा. लेखक विलास देशमुख, प्रकाशक नाविन्य प्रकाशन, पानं दोनशे अठ्ठेचाळीस, किंमत तीनशे ऐंशी रुपये आणि प्रथम आवृत्ती डिसेंबर दोन हजार चोवीस. पुस्तकाचं नाव सुवर्णयुगाच्या पाऊलखुणा, लेखक विलास देशमुख, प्रकाशक नाविन्य प्रकाशन, पानं दोनशे अठ्ठेचाळीस, किंमत तीनशे ऐंशी रुपये, प्रथम आवृत्ती डिसेंबर दोन हजार चोवीस. या पुस्तकाचा लेखक विलास देशमुख हा माझा शालेय जीवनातला बॅचमेट. पुढे शिक्षणानं आणि पेशानं इंजिनियर झालेला विलास वृत्तीनं संगीतप्रेमी माणूस. अगदी शालेय जीवनापासून ते चार पाच मित्र एकत्र जमून आमच्या डोंबिवलीच्या एका मैदानावर बसून तासनतास फिल्मी गाणी ऐकत असत. त्या आवडीला नंतरच्या काळात अभ्यासाची जोड देत या विषयाशी संबंधित असं प्रकाशित झालेलं या लेखकाचं हे तिसरं पुस्तक आहे. लेखक वर्गमित्र असल्यानं एकेरी उल्लेख केलाय. तसंही आपण आपल्या आवडत्या नटनाट्यांना कुठे आदरार्थी संबोधतो. चित्रपटगृहातला चित्रपटगृहातला अंधार वयाचं आणि नात्याचं अंतर पार करायला मदत करत असल्यानं असं एकेरी उल्लेख होता. तसं याच पुस्तकामध्ये लेखक म्हणजे माझा वर्गमित्र विलास देशमुख सांगतो. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी हा काळ, त्यातले सिने अभिनेते, अभिनेत्री, गीतकार, संगीतकार, गायक, ती गाणी, तो अभिनय याचं जिंदादिलीनं केलेलं वर्णन म्हणजे हे पुस्तक. या पुस्तकात एकूण बारा गाण्यांवर सविस्तर लेख आहेत. ते वाचताना लक्षात येतं की या पुस्तकाचे लेखक विलास देशमुख हे जसं शिक्षणानं इंजिनियर आहेत, तसंच त्यांनी इतिहास या विषयातही पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या बारा वर्षाच्या काळातली बारा गाणी आणि त्यातल्या प्रत्येक गाण्यावर सुमारे वीस पानांचं एक स्वतंत्र प्रकरण असं या पुस्तकाचं स्वरूप आहे. या प्रत्येक प्रकरणाची सुरुवात ते गाणं ज्या सिनेमातलं आहे त्याचं नाव सांगत होते. तो सिनेमा ज्या वर्षी प्रदर्शित झालाय त्या वर्षात हिंदी सिनेसृष्टीत प्रदर्शित झालेले इतर चित्रपट आणि एकंदरीतच त्या वर्षी सिनेसृष्टीत घडलेल्या घडामोडी, गाजलेली गाणी किंवा घटना, सिने कलाकारांचं कलाकार म्हणून येणं किंवा जाणं असं विस्तारानं सांगत लेखक त्या काळाची अर्धी वातावरण निर्मिती निर्माण करतो आणि मग ते प्रकरण पूर्णत्वाला जातं. काही वेळेला असंही वाटतं की गाण्याचं शीर्षक किंवा गाण्याची ओळ हे त्या प्रकरणाचं शीर्षक असलं तरी तो त्या गाण्यावरचा लेख नाही. ते गाणं ज्या सिनेमात आहे, तो सिनेमा ज्या वर्षी प्रकाशित झालाय त्या वर्षावरचा तो लेख आहे आणि त्या त्या प्रकरणाला त्या त्या वर्षात प्रदर्शित झालेल्या सिनेमातलं गाणं समर्पकपणानं शीर्षक म्हणून उपयोगात आणलंय.
या पुस्तकाचा प्रवास पलभर के लिए कोई हमें प्यार करले पासून सुरू होतो आणि दहा अकरा वेगवेगळ्या गाण्यांचा टप्पा घेत दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए च्या गाण्यापर्यंत येतो. तशी ही सगळी बारा गाणी वाचक, प्रेक्षक, श्रोते म्हणून आपल्याला परिचित आहे. हे परिचित बोट धरत हे पुस्तक काही अपरिचित मुद्द्यांची सफर आपल्याला सहजगतीनं घडवून आणतं आणि हेच या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. खरं म्हणजे हे पुस्तक म्हणजे एक नॉस्टॅल्जिया आहे. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी ही बारा वर्ष जर या ना त्या कारणानं वाचकाच्या वैयक्तिक आयुष्याचा सुवर्ण काळ असेल तर हे पुस्तक त्या काळाचा पुन्हा एक फेरफटका ठरेल. आपल्या वैयक्तिक आयुष्यातल्या घटना आणि या पुस्तकातला त्या काळाचा मागोवा याच्या जोड्या जुळवासारखा खेळ जर मनोमन रंगला तर मला आश्चर्य वाटणार नाही. मित्रवर्य विलास देशमुख यांचं हे पुस्तक वाचताना असं सारखं वाटत होतं की एकंदरीतच हे गाणं म्हणजे आपला सुवर्णकाळ यांना त्या स्वरूपामध्ये आठवावा अशातली गोष्ट आहे हे नक्की. आणि विलास देशमुखचं हे पुस्तक आणि माझ्या दुसऱ्या परिचित आर्किटेक्ट श्रेया राजवाडे यांचं गीत उमगले नवे हे पुस्तक, ही दोन पुस्तकं जर एकत्र वाचली तर तो काळ आता विलास देशमुख यांच्या पुस्तकामध्ये जागा होतो आणि त्या काळाच्या पार्श्वभूमीवरती त्या त्या गाण्यावर विशिष्ट पद्धतीनं श्रेया राजवाडे यांनी केलेलं विवेचन ऐकलं तर ते दोन्ही प्रसंग म्हणजे विवेचन आणि गाणं, विवेचन काळाचंही आणि विवेचन गाण्याचंही तुमच्या माझ्यासारख्या वाचकांपर्यंत थेटपणाने पडतं किंवा पोचतं हे नक्की. विशेषतः जी मंडळी आपल्या आपल्या जीवनामध्ये उत्कृष्ट गायक आहेत, उत्कृष्ट सूत्रसंचालन करतात, अशांसाठी तर ही दोन्ही पुस्तकं नक्की उपयोगी पडतील. मी गीत उमगले नवे मध्ये बद्दल पुस्तकार्थमध्ये आधीच बोललोय म्हणून पुन्हा त्याची पुनरुक्ती करत नाही. आजचं पुस्तक म्हणूनच विलास देशमुख लिखित सुवर्णयुगाच्या पाऊलखुणा, प्रकाशक नाविन्य प्रकाशन, प्रथम आवृत्ती डिसेंबर दोन हजार चोवीस. सुवर्णयुगाच्या पाऊलखुणा, पुस्तकार्थ, मनपूर्वक धन्यवाद.